वराडे तालुका कराड येथील कांबळे वस्ती येथे गेल्या काही महिन्यांपासून वारंवार नजरेस पडणाऱ्या अतिविषारी घोणस सर्पास सर्पमित्र निलेश कांबळे यांनी बुधवारी दुपारी अत्यंत कौशल्यपूर्ण व सुरक्षित पद्धतीने पकडले. जनावरांच्या शेडमध्ये ही साधारण 4 फूट लांबीची घोणस दिसून येताच रहिवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती. माहिती मिळताच सर्पमित्र निलेश कांबळे यांनी घटनास्थळी दाखल होऊन आडगळीच्या ठिकाणी घुसलेल्या या घोणसीला त्यांनी शांतपणे नियंत्रित करत धोक्याविना बाहेर काढले व त्यानंतर तिला नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या सोडले आहे. घोणस हा अत्यंत विषारी सर्प असल्याने त्याचे रेस्क्यू करणे नाजूक व आव्हानात्मक असते. अशा सापांचा बचाव करताना अत्यंत दक्षता आवश्यकता असते, असे प्रत्यक्ष रेस्क्यू करणारे सर्पमित्र निलेश कांबळे यांनी सांगितले. गेल्या काही महिन्यांपासून वराडे परिसरात घोणशीचे दर्शन होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट होते. वेळेवर झालेल्या या रेस्क्यूमुळे ग्रामस्थांनी निलेश कांबळे यांच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.